जय हरी विठ्ठल सर्वांना, रामकृष्ण हरी. पंढरपूरचा पांडुरंग या विठ्ठलाचे जे रहस्य आहे या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. असं बोलतात की हा विठ्ठल आहे, हे विठ्ठल हे वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख दैवत मानले जाते. विठोबा, विठुराया, पांडुरंग व पंढरीनाथ हे हिंदू देवता मुख्यतः भारताच्या महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात पूजली जाते. असे म्हणतात की यांचे जे मराठा समाज आहे तो सुद्धा प्रभू विठ्ठल पांडुरंगाची भक्ती पूजा करतात. यांचे कारण असे आहे की प्रभू विठ्ठल पांडुरंग पंढरीनाथ असून हे महारनाथ देखील आहेत. संत चोखामेळा हे महार जातीचे होते, तरीही त्यांनी प्रभू विठ्ठल पांडुरंगाची भक्ती पूजा कधीही सोडली नाही. विठोबा हा श्रीहरीचा द्वापार युगातील दुसरा आणि दशावतारातील नववा अवतार आहे असे मानले जाते. परंतु शास्त्रापुराणामध्ये विठ्ठलाला बौद्धे व बोधराज म्हटले आहे. गरुड पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे बोधे हा विशाल भाल असलेला, तेजस्वी नेत्राचा, मौन धारण केलेला, कटीकर ठेवून उभा असा आहे. हे वर्णन पूर्णपणे विठ्ठलाला लागू होत असते. विठोबाची जे प्रतिमा आहे तर प्रतिमा या कटीवर हात ठेवून भक्त पुंडलिकाने एका टाकलेल्या विटेवर उभा राहिलेला सावळ्या पुरुषाच्या वेशात दर्शवितात. त्यांच्या संगे काही वेळा पत्नी रखुमाई उर्फ म्हणजे रुक्मिणी अशी उभी असते. विठोबा गेली 28 युगापासून विटेवर उभा आहे अशी मान्यता आहे. पुंडलिकाने वीट फेकल्याने आजही वारकरी त्याचा उल्लेख पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा जय जयकार करत असतात. विठोबा हा महाराष्ट्रातील मराठा वैष्णव हिंदू वारकरी संप्रदायाचे एक दैवत मानले जाते. असं म्हणतात की जरी हे मंदिर कधी बांधले गेले हे निश्चित माहिती नसले तरी ते 13व्या शतकापासून उभे आहे ह्याचे पुरावे आढळतात. पंढरपूरमध्ये वर्षातून 4 यात्रा भरतात. त्यातील आषाढी एकादशीला भरणाऱ्या यात्रेत लाखो भाविक सहभागी होतात. आलेले भाविक भीमा नदीमध्ये स्नान करतात. या नदीला येथे चंद्रभागा म्हणतात. विठोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ इत्यादी विठोबाचे थोर भक्त 13व्या ते 17व्या शतकामध्ये होऊन गेले. वारकरी संतांनी विठोबाच्या स्तुतीत अनेक मराठी अभंगाची रचनासुद्धा केली आहे. कन्नड कवींनी कानडी श्लोक व आदिशंकराचार्यांनी पांडुरंग अष्टक स्तोत्र रचिले आहे. विठोबाचे प्रमुख सण शयनी एकादशी व प्रबोधिनी एकादशी आहे.
पंढरपूरच्या विठ्ठलाचा दैनिक पूजाविधी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत प्रभू विठ्ठल पांडुरंगाची आज शासकीय महापूजा ही महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री करतात. ती सर्वोच्च शासकीय महापूजा असते. दररोज पहाटे 4 वाजता पंढरपुरातील विठ्ठलाचे मंदिर उघडल्यानंतर देवाला उठवण्यासाठी रोज प्रार्थना म्हटली जाते. प्रार्थनेचे मंत्र काकड्याच्या वैदिक आणि पौराणिक मंत्राप्रमाणे असतात. 4:15 वाजता काकड्याला सुरुवात होते. कान्हा हरिदास रचित म्हणजे अन्नपूर्णे नगर पंढरपूर ही आरतीसुद्धा रोज म्हटली जाते. आणि मग आरतीनंतर देवाला खडीसाखर आणि लोण्याचा प्रसाद दाखवला जातो. नंतर नित्यपूजा सुरू होते. त्यामध्ये प्रथम संकल्प, गणेश पूजा, भूमिपूजा, वरुण पूजा, शंखपूजा, घंटापूजा होते. त्यानंतर पुरुषसूक्ताचे पठण करतात. पुरुषसूक्ताचे पठण करून पूजा केली जाते. ठीक सकाळी दररोज 11 वाजता विविध पक्वानाचा महानैवेद्य या पांडुरंगाला दाखवला जातो. त्याच्यानंतर धूपाआरती केली जाते. दुपारी ठीक 4 वाजता विठ्ठल मूर्तीचा चेहरा पुसून देवाला नवीन पोशाख आणि अलंकार घातले जातात. सायंकाळी 7 वाजता परत एकदा धूपाआरती होते. यावेळी सर्वप्रथम पादपूजा, नंतर गंध लावून हार घालतात. त्यानंतर धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवतात. त्यावेळी उपस्थित हरिदास आणि भक्तमंडळी जेवढी आहे, सगुणा सख्या हरी जेवी बा सगुणा, म्हणजे असे वेगवेगळे आपण ते श्लोक बोलतात. कालविला दही भात आले मिरे लावना, साये दुधावरी साखर राये पुरी कानवले चिमणा, असे विविध श्लोक म्हणल्या जातात. हे असं बोलतात की हे पद म्हणतात. शेवटी युगे 28 ही आरती रोज म्हटली जाते आणि धूपाआरती होऊन उपचार संपतो. त्याच्यानंतर दररोज शेजा आरती होते. नित्योपचारातील शेवटचा उपचार म्हणजे शेजा आरती. रात्री 11:30 ते 11:45च्या सुमारास शेजा आरती केली जाते. प्रथम विठ्ठल मूर्तीची पादपूजा होते. त्यानंतर देवाला दुपारी घातलेला पोशाख बदलला जातो. धोतर नेसून अंगावर उपरणे घातले जाते. डोक्याला पागोटे बांधले जाते. पोशाख बदलत असताना देवाच्या आसनापासून तर शेजघरापर्यंत पायघड्या घातल्या जातात. देवाला गंध लावून नंतर हार घालतात. त्यावेळी हरी चला मंदिरा ऐसा म्हणती गोपिका इत्यादी आरत्या म्हटल्या जातात. शेवटी मंत्रपुष्पांजली म्हणून देवाला फुले अर्पण केली जातात आणि ही शेजा आरती संपते. असा पंढरपूरचा पांडुरंग पुंडलिकाने टाकलेल्या विटेवर उभा राहिलेल्या विठ्ठलाचे हे रहस्य आहे. बऱ्याच लोकांना माहिती नाही, पण पंढरपूरचा हा विठ्ठलाचे आज एकदम 100 वर्षाचे जे वृद्धे आजी आजोबा आहेत त्यांच्यापासून ते लहान बाळापासून तर 100 वर्षाच्या मनुष्याला पांडुरंगाचे वेड लागलेलं आहे. तर पंढरपूरचा वारकरी तुम्ही जर असाल तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि रामकृष्ण हरी कमेंट करायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जय रामकृष्ण हरी, जय श्री हरी सर्वांना.